ही जी वनस्पती आहे आता आंघोळ करताना पायाखाली ठेवली जाते. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष चालू होत आहे. नव वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे आपल्या सगळ्या मराठी माणसांचं, हिंदू धर्माचं नवीन वर्ष आणि ह्या नवीन दिवसाचा नवीन संकल्प करून आपण नवीन वर्षाला सुरुवात करूयात. आनंदाचा, उत्साहाचा आणि आरोग्याचं हे वर्ष आपल्या सर्वांना जावो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आणखी एक प्रार्थना करतो सर्वांना की कृपया आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी आलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आलो आहे म्हणजे जे गुढीपाडव्यासाठी लागणारं साहित्य आहे शेतातलं तर ते जमा करण्यासाठी आलो आहे. आणि ते काय काय साहित्य लागते आता बघा तुम्ही. तर ते साहित्य घेऊन जाऊन ते गुढीला लावून आता गुढी उभी उ- उभा करायची आपल्याला. तर आता मी इकडं फडाच्या रानात आलो आहे दुसरीकडल्या, म्हणजे आमच्या नाही तर दुसऱ्याच्या, कारण इकडे एक वनस्पती भेटते आपल्याला. ती वनस्पती घ्यायला मी आता आलो आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो वनस्पती काय आणि त्याचं म्हणजे का आज ती वापरली जाते ते पण तुम्हाला मी सांगतो. बघा, ही आहे ती वनस्पती आणि ह्याला आम्ही आ, इकडे आमच्याकडे पिसुळा म्हणतात, पिसुळा. तर हा ही वनस्पती आता आपण घेऊन चाललो आहे पाडव्याच्या दिवशी. हा आहे पिसुळा. तर ही जी पिसुळा नावाची वनस्पती आहे, आता ह्याच्या ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु आमच्याकडे ह्याला पिसुळा म्हणतात. आणि हा जो पिसुळा आहे ह्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. वैशिष्ट्य म्हणण्यापेक्षा ह्याचं काय कारण आहे आज गुढीपाडव्याला नेण्याचं, तर ही जी वनस्पती आहे आता आंघोळ करताना, म्हणजे आम्ही अजून आंघोळ केलेलं नाही, आणि आंघोळ करताना काय करतात की ही वनस्पती जी आहे ती पायाखाली ठेवली जाते आणि मग आंघोळ केली जाते. तर ह्याचं कारण काय आहे, तर ही जी वनस्पती आहे पिसुळा नावाची, ही निरुपयोगी वनस्पती आहे. म्हणजे ह्याचा काहीही उपयोग शेतामध्ये होत नाही. ह्या वनस्पतीला म्हणजे जनावरही खात नाही, ह्याच्या कुठला औषधीसाठी सुद्धा उपयोग होत नाही आणि म्हणजे काहीच उपयोग नाही ह्या जमिनी ह्या वनस्पतीचा. आणि ही जमिनीमध्ये येते, आपल्या शेतामध्ये येते, ज्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. आपल्यालाच नाही तर ह्या सृष्टीमध्ये कशा कशासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होत नाही.
अशी ही वनस्पती आहे. मग ही वनस्पती पायाखाली का घ्यायची? तर आपल्यामध्ये जे षडरिपू असतात, जे नको असलेले गुण असतात, वाईट गुण असतात किंवा आळस असतो, तर अशा ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत तर त्या नको असलेल्या गोष्टी आजपासून मी माझ्यातून काढून टाकत आहे, असा संकल्प आपण आंघोळ करताना करायचा असतो नवीन दिवसाचा. आणि ह्या नको असलेल्या गोष्टी मी काढून पायाखाली तुडवून देत आहे आणि ह्याच्या पुढे मी ह्या नको असलेल्या गोष्टी जी माझ्यामध्ये अंगीकारणार नाही त्या सोडून देत आहे आणि पायाखाली तुडवत आहे. अशा पद्धतीनं आपण आंघोळ करताना संकल्प करायचा असतो. आणि त्या नको असलेल्या गोष्टी पायाखाली तुडवतोय ह्यासाठी प्रतीक म्हणून ही वनस्पती वापरली जाते, कारण हे सुद्धा वनस्पती नको असलेलीच आहे, ह्याचा काहीच उपयोग नाही. तर हे आहे लिंबाचं झाड आणि लिंबाच्या झाडाला हा जो तौर लागलेला आहे, फुलं जी आहेत लिंबाच्या झाडाची आणि ही पानं, तर हे सुद्धा आजच्या दिवशी घेऊन गुढीला हे जे पानं जे आहेत तर ह्याचे फांटे गुढीला लावले जातात. आणि हे जे फुलं आहेत हे फुलं आपण खातो आजच्या दिवशी. गूळ आणि पाण्यामध्ये हे फुलं टाकून त्याच्यामध्ये गूळ टाकून हे खाल्लं जातं आजच्या दिवशी. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे चैत्र महिन्यामध्ये ह्याला खूप बहर आलेला असतो, हे चांगलं हिरवगार झालेलं असतं आणि शीतलतेचं प्रतीक आहे, थंड सावली आपल्याला देतो उन्हाळ्यामध्ये, म्हणून हे गुढीच्या ठिकाणी हे लावलं जातं पहिली गोष्ट. आणि ह्याची जी फुलं आहेत हे फुलं वाटीमध्ये एक पाणी घेतलं जातं, त्याच्यामध्ये हे फुलं टाकून गूळ त्याच्यामध्ये टाकला जातो आणि ते हरभरे म्हणजे तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ त्याच्यामध्ये टाकली जाते आणि हे मिक्स मिश्रण करून ते खाल्लं जातं. तर हे का खातात? तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ह्या दिवसामध्ये आपलं जे जठराग्नी जो आहे तो प्रदीप्त करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये उष्णता खूप झालेली असते आणि पित्ताचा त्रास खूप होतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि तो होऊ नये म्हणून हे खाल्लं जातं. पित्तनाशक आहे हे कडुलिंबाचं झाड जे आहे तर ते पित्तनाशक असतं, त्याच्यामुळे हे फुलं जे आहेत तर ह्या पानांचा रस किंवा फुलं जे आहेत तर ते पाण्यामध्ये टाकून खाल्ली जातात, त्याच्यामुळे पित्त होत नाही आपल्याला. काही त्वचारोग वगैरे असतील तर ते सुद्धा दुरुस्त होतात. हे जुन्या लोकांनी ओळखलेलं होतं म्हणून जुन्या लोकांनी ही त्या प दिवसापासून पद्धत चालू केली खाण्याची, जेणेकरून ह्या उद्देशाने का होईना किंवा ह्या निमित्ताने का होईना लोकं हे खातील आणि त्याच्यामुळं आरोग्य चांगलं राहील आपलं, हा उद्देश त्यांचा त्याच्यामागे होता आणि म्हणून त्यांनी ह्याची सुरुवात केलेली आहे. तर आता ही फुलं जी आहेत तर ते फुलं पण आणि हे पानं फाटे पण घेऊन जाऊयात आपण गुढीला लावण्यासाठी. आता पिसुळा आणि लिंबाचा फांट्या घेतलेला आहे. आता आपल्याला एरंड घ्यायचा आहे आणि एरंड जे आहे हे सुद्धा आपण गुढीला लावतो. नवीन दिवसाचं आजचं पहिलं सूर्यदर्शन.
आजचा गुढीपाडव्याचा सण म्हणजे नवीन वर्ष, हिंदू नववर्ष, मराठी नवीन वर्ष चालू झालेलं आहे, शालिवाहन नवीन वर्ष. तर दोन प्रकारे आपण सांगितलं जातं की गुढीपाडवा जे आहे, तर आजच्या दिवशी श्रीराम जे आहेत तर ते रावणाचा वध करून अयोध्येमध्ये सर्वप्रथम आजच्या दिवशी आले होते, म्हणून सर्व लोकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शालिवाहन नावाच्या एका कुंभाराच्या मुलाने सोळा हजार सैनिक असे मातीचे बनवले आणि त्याच्यामध्ये प्राण सोडून त्यांना सैनिक बनवले आणि शकांचा पराभव केला आजच्या दिवशी. आणि तिथून तो राजा झाला आणि शालिवाहन ही कालगणना तिथून सुरुवात झाली, म्हणून आजच्या दिवशी शालिवाहन शके आपण म्हणतो. तर गुढीपाडव्याचा आजचा दिवस नवीन वर्ष शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस आहे. जसं आता आपलं इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीस चालू आहे, तसं मराठी वर्ष शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस चालू झालं. तर आजचा हा गुढीपाडव्याचा सण आनंदाचा, उत्साहाचा, समृद्धीचा आपण साजरा करतोय. सर्वांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आता गुढी उभा करूयात आपण. आता चैत्राली देत आहे हे तयार केलेला प्रसाद. तर हे काय आहे मी तुम्हाला सांगतो. हे आहे हरभऱ्याची डाळ, गुळाचं पाणी आणि ह्याच्यामध्ये हा जो आहे लिंबाचे पान आणि तौर टाकलेला आहे. तर हे जे लिंबाचं जे पाला आणि डाळ जी टाकलेली आहे ह्याचं कारण म्हणजे लिंबाचे जे कडवटपणा त्याच्यामध्ये आहे ते आयुर्वेदिक आहे आणि जो त्याचा रस असतो त्याच्यामुळं पित्त होत नाही, पित्तनाशक आहे ते. उन्हाळ्यामध्ये पित्ताचं प्रमाण जास्त वाढतं, ते खाल्ल्यामुळं पित्त कमी होतं. तसेच त्वचेचे काही आजार रोग असतील तर ते सुद्धा बरे होतात आणि शीतलता आहे लिंबामध्ये, उन्हाळ्यामध्ये उष्णतेपासून बचाव होतो. ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये असल्यामुळे हे खायचं असतं आणि जुन्या लोकांनी ह्याचा विचार करून आजच्या दिवसासाठी हे बनवलेलं आहे, जेणेकरून आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहावं, हे ह्याचं वैशिष्ट्य आहे. तर ही आपली गुढी आजच्या दिवशी उभा केलेली आहे.